सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत हे आपल्याला माहितीच नाहीये. याबद्दल मला काहीही कल्पना नाहीये. एवढंच नाही तर सुनेत्रा पवार मुंबईला गेल्यात याची कल्पनाच कुटुंबाला नव्हती. अजित पवारांच्या अस्थि विसर्जनानंतर सुनेत्रा पवारांशी आमचा संपर्कच झालेला नाहीये. ही सगळी भूमिका शरद पवारांनी आज पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केली आणि आता हे सगळं बघता पवार कुटुंबात तसा राजकीय संवाद उरलाच नसल्याचं चित्र पुन्हा एकदा स्पष्ट झालं. थोडक्यात काय तर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील काही नेत्यांना काही राष्ट्रवादी एकत्र यायला नको आहेत का असे प्रश्न उपस्थित झाले आणि त्यामुळे हे सगळं पाहता गेल्या काही दिवसात सुरू असलेल्या दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चांना आता मोठा ब्रेक लागलाय का? एवढंच नाही तर इकडं अजितदादांच्या मृत्यूनंतर तिसऱ्याच दिवसाचे विधी संपले नसतानाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते मुख्यमंत्र्यांना भेटले, तर तिकडे शरद पवार देखील बारामतीतून वाहणाऱ्या नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी करण्यासाठी थेट नदीकाठीच पोहोचले. या सगळ्यांचा विचार करता दोन्ही पक्ष आता आपापलं अस्तित्व दाखवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी झगडतायत का? पण या सगळ्यामधून आता सुनेत्रा पवार पुन्हा एकदा एकटा पडतायत का? दोन्ही राष्ट्रवादींचं विलगीकरण नेमकं कुणाला नकोय? आता ती शक्यता मावळलीये का? या सगळ्यांचाच आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. सध्या महाराष्ट्राचं राजकारण हे अनाकलनीय झालंय. बुधवारची सकाळ ही उभ्या महाराष्ट्रासाठी वाईट बातमी घेऊन आली. कुणाच्याही ध्यानीमनी नसतानाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं आणि दादांच्या चितेवरचा अग्नी विझलाही नव्हता की लगोलग सुनेत्रा पवारांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आलं. पाठोपाठ काल दादांच्या निधनानंतरच्या तिसऱ्या दिवशीचे विधी सुरू असतानाच इकडे मुंबईत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे ही सगळी नेते मंडळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी बोलत होती, बैठका करत होती. पडद्यामागे अनेक घडामोडी घडत होत्या. इकडे पार्थ पवार, जय पवार, सुनेत्रा पवार आणि डिझाईन बॉक्सचे सर्वेसर्वा अरोरा या सगळ्यांमध्येही बैठक पार पडत होती. आणि मग सुनेत्रा पवारांचा होकार उपमुख्यमंत्री पदासाठी घेऊन अरोरा मुंबईला गेले आणि मग सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पद स्वीकारायला तयार असल्याच्या बातम्या आल्या. लगोलग शपथविधीची तयारीही झाली आणि रात्री 10च्या सुमारास सुनेत्रा पवार, जय, पार्थ पवार ही सगळी मंडळी मुंबईकडे रवाना झाल्याची बातमी आली. त्यानंतर काल म्हणजेच दादांच्या निधनाच्या तिसऱ्या दिवशी तिकडे शरद पवार देखील बारामतीतून वाहणाऱ्या नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी करण्यासाठी थेट नदीकाठीच पोहोचले. त्या सगळ्या कार्यक्रमाचं फोटो सेशन झालं, व्हिडिओज व्हायरल झाले. हा सगळा योगायोग म्हणावा की आणखी काय? मात्र हे सगळं सुरू असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या बातमीला दुजोरा दिला जातोय.
खुद्द शरद पवारांनी देखील आज दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात याबाबत गेल्या 4 महिन्यांपासून चर्चा सुरू होत्या. त्याचं नेतृत्व अजित पवार आणि जयंत पाटील यांच्याकडे होतं. मात्र विलिनीकरणाच्या चर्चेत आता खंड पडलेला दिसतोय. आमच्या पक्षात आणि त्यांच्या पक्षात एकत्र काम करण्याचं एकमत होतं. हा निर्णय 12 तारखेला जाहीर करायचा, ही तारीख अजितदादांनीच दिली होती. दोन्ही पक्षात सकारात्मक चर्चा होती, पण अचानकच ही घटना घडली. दादांची इच्छा होती ती इच्छा पूर्ण व्हावी अशी सुद्धा आमची इच्छा आहे, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. ही प्रतिक्रिया खूप बोलकी आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मात्र कुठेच या सगळ्या बातमीचा किंवा या घटनेचा पुनरुच्चार होत नाहीये. सना मलिकांनी तर अशी चर्चाच झाली नाहीये, अजित पवार असताना असं काही झालंच नाही याची कबुली दिली आहे. थोडक्यात काय तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले काही नेते यांना आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जायचंच नाहीये, त्यासाठी ते इच्छुक नाहीयेत. त्यांना तो पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वळचणीला जाऊ द्यायचा नाहीये. दुसरीकडे विचार केल्यास अजित पवारांचे मोठे चिरंजीव पार्थ पवार यांचा या सगळ्या निर्णय प्रक्रियेत मोठा सहभाग असल्याचं बोललं जात आहे. एकूण जर आपण विचार केला तर पार्थ पवार यांच्यावर नरेश अरोरा यांचा इन्फ्लुएन्स दिसून येतो. नरेश अरोरा हे डिझाईन बॉक्सचे सर्वेसर्वा आहेत, ज्यांनी अजित पवारांच्या अंगावर गुलाबी जॅकेट चढवलं होतं आणि अजित पवारांच्या अंगाला गुलालही या निमित्तानं अनेकदा लागला होता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं कॅम्पेनिंग त्यांच्याकडे होतं आणि ते सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी राजकीय सल्लागार म्हणूनही काम करतायत आणि त्यामुळेच या सगळ्या घटना घडताना त्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान हे सगळं घडत असताना पार्थ पवार गोविंद बागेत पोहोचलेत, त्यांनी शरद पवारांची भेटही घेतली आहे, हीही बातमी येते. दरम्यान आज संध्याकाळी 5 वाजता सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. यावेळी आता पार्थ पवारांच्या शिष्टाईनंतर पवार कुटुंब या शपथविधीला उपस्थित राहणार आहे का? पुढे खरंच दोन्ही राष्ट्रवादीचं एकत्रीकरण होऊ शकतं का? हे एकत्रीकरण व्हावं यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून होकार मिळेल का? शरद पवारांच्या राष्ट्रवादीतले नेते प्रयत्नशील असणार आहेत का? एकूणच हे अनेक सगळे प्रश्न निर्माण होत आहेत आणि या सगळ्या प्रश्नांचं उत्तर हे केवळ काळच असणार आहे. मात्र या सगळ्या घडामोडी बघता, हे सगळं राजकीय नाट्य बघता, महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सारीपाटावर सुरू असलेला हा सगळा डाव बघता तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.